आणि आता बातमी आहे जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. जितेंद्र आव्हाड यांच्याकडून कृषिमंत्री कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. कोकाटेंच्या राजीनाम्यासंदर्भात विधानसभा अध्यक्षांना पत्र देणार असल्याचं जितेंद्र आव्हाड म्हणतात. मंत्रिमंडळातील माणूस हा कायद्यानं गुन्हेगार झाला आहे. राहुल नार्वेकरांना पत्र देणार आहे, राजीनाम्याची मागणी करणार आहे असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय.
राजकारणी आणि वकील असूनसुद्धा त्यांनी परिणामांची कल्पना असूनही गुन्हा केला आहे आणि कायद्याची अवहेलना केली आहे. गरजू आर्थिक दुर्बल घटकाला दुखवणारे हे कृत्य असून वैयक्तिक लाभापोटी योजनेतील मालमत्ता हडप केली आहे. मंत्री असल्याने त्यांची प्रतिष्ठा खराब होऊ शकते, पण बेकायदेशीर कृत्य केले तर कायदा त्यांना माफ करू शकत नाही. कोणीही असलं तरी फसवणुकीचा गुन्हा माफ करणे योग्य नाही, हा संदेश देणं आवश्यक आहे. हे कोर्ट म्हणतं. आता कोर्ट जेव्हा म्हणतं की संदेश देणं आवश्यक आहे, तेव्हा विधिमंडळाचंही काम आहे की फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये प्रचलित कायद्यानुसार त्यांचा राजीनामा घ्यायलाच हवा.